माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
सध्या धनुभाऊचा सोबतीच आहे ना, ते काय लपून राहिलं आहे काय? आता मंत्र्यांचा सोबती, त्याला व्ही आय पी ट्रीटमेंट नाही द्यायची तर कोणाला द्यायची? दिलीच पाहिजे त्याला. आणि धनुभाऊंचा आदेश असेल की वाल्मिकला कुठलाही त्रास होता कामा नये, त्याशिवाय त्याला व्ही आय पी ट्रीटमेंट मिळू शकत नाही, म्हणून त्यांना मंत्रिमंडळातून बाहेर काढायची मागणी जर होत असेल तर ते केली गेली पाहिजे. तोपर्यंत या आरोपींना सजा होणार नाही.
वाल्मिक कराड जरी आता कारागृहात असले तरी त्याला कारागृहामध्ये देखील व्ही आय पी ट्रीटमेंट मिळते असं देशमुख कुटुंबियांचं म्हणणं आहे.
असं आहे, त्याला खरोखरच जर व्ही आय पी ट्रीटमेंट मिळत असेल, अशा तक्रारी मधल्या काळामध्ये झाल्यात आणि अशा पद्धतीने जर त्याला जर व्ही आय पी ट्रीटमेंट मिळत असेल तर ज्या पोलिसांनी अशा पद्धतीची हिंमत केली की त्याला व्ही आय पी ट्रीटमेंट द्यायची, त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.